नमस्कार, मी श्वेता पवार. Siti T V लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये आता बदल केला जाणार असल्याचंही बोललं जात आहे. सोशल मीडियावर लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल करण्यात आल्याचं, लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचं काम सरकारच्या वतीनं सुरू असल्याचे मेसेजही फिरत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आता याबाबत स्वतः महिला व बालकल्याण विभागानं स्पष्टीकरण दिलं आहे. माजी मंत्री व विद्यमान आमदार आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती देत कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन राज्यातील लाडक्या बहिणींना केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून याबाबतीत मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये असे विनंतीपूर्वक आवाहनही आदिती तटकरे यांनी केले आहे. त्यामुळे संभ्रमात असलेल्या लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला असून सध्या तरी कुठल्याही निकषात बदल करण्यात आले नसल्याचे स्पष्ट झाले आहे.